महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान सामना रद्द झाला. पॉईंट टेबलमध्ये मोठा बदल झाला. भारताने या तीन टीमांना झाला फायदा. न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान सामना रद्द झाला आणि भारत सोडून या तीन टीमांना देखील फायदा झाला. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी काय करावे लागेल, न्यूझीलंडची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश आणखी करू शकते का, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल न्यूझीलंड महिला आणि पाकिस्तान महिला यामध्ये सामना रद्द झाला आणि दोन्ही टीमांना एक एक पॉईंट दिलेला आहे. न्यूझीलंडच्या दृष्टीने हा सामना खूप महत्त्वाचा होता, परंतु या सामन्यामुळे पाऊस आला आणि हा सामना रद्द झाला. तर भारताला न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान सामना रद्द झाल्याने मोठा फायदा झालेला आहे. तर आपण पाहूया पॉईंट टेबलचे समीकरण. न्यूझीलंडची टीमचा सामना रद्द झाला आणि न्यूझीलंडच्या टीमचे पॉईंट सध्या चार आहेत. पाच सामन्यामध्ये चार पॉईंट, तर त्यांचे दोन सामने अजून शिल्लक आहेत. तर ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका हे दोन संघ सेमीफायनलमध्ये पोहोचलेले आहेत आणि इंग्लंडच्या संघाला अजून एक फक्त तीन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये त्यांना विजय मिळवायचा आहे. तर भारताला भारताचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. भारताला अजून सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्यांचे तीन सामने शिल्लक आहेत. तीन सामन्यापैकी फक्त त्यांना दोन सामने जिंकायचे आहेत. दोन सामने जिंकले की भारताची टीम देखील सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते. आणि न्यूझीलंडचे नेट रन रेट हे खराब आहे आणि भारताचे नेट रन रेट हे शानदार आहे. तर भारत विरुद्ध न्यूझीलंड हा जो सामना आहे हा सामना या वर्ल्ड कपच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असणार आहे. भारताने जर न्यूझीलंडला पराभूत केले तर भारताची टीम आपोआप सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते. भारताचा इंग्लंड विरुद्ध पराभव झाला तरी न्यूझीलंडला पराभूत केले तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तान यांचे या वर्ल्ड कपमधील सेमीफायनलमध्ये पोहोचण्याचे आव्हान संपुष्टात आले आहे. न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान हा सामना रद्द झाल्याने साऊथ आफ्रिकाला देखील फायदा झालेला आहे, कारण साऊथ आफ्रिकेची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचलेली आहे. इंग्लंड, साऊथ आफ्रिका आणि भारताला या सामन्यामुळे मोठा फरक पडलेला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.